नमस्कार नमस्कार सुंदर र गोष्ट काय अजून वस्तू घेतल्या का वासर आहे खरचं बेतनं घेतलेलं होतं चांगलं काय बघून घेतलं घेताना वासरू चांगलं जाते गोष्टीला चांगला आहे वासर आहे पाला पिल्ला आहे वासर आहे जीवन ड्रायव्हर होत बघताना वासरू होतं गे ड्रायवरनं घेऊन दिलेलं आहे तुमची खरेदी तुमची बेचाळीस हजार रुपये काय म्हणजे काय असं नेमकं ते बैल ड्रायव्हरने तुम्ही नाही वासरू चांगलं होतं घेताना आत्ता पायाला चांगला आहे वासर पल्ला पिल्ला वासरा आणि मेन जातील खेळ प्युअर खेलारा वासर सुंदर का नाही काय ते वासरू बघून आहे जातीवर सुंदर तेव्हा आला हे जाते बैला आला तिची आत्ता मध्ये त्या डेरवलीच्या बादल भर होता एक बार एक शर्यत केली परत आला माग चांगली शर्यत केली परत बाकासोबर फेरा काढला परत खाली नेला शिरतीला तिथं त्याने माणसं वाहेत थोडावी तेव्हा लागले त्यामुळे बैल पंधरा दिवस बसूनच होता घरी बाक्का सुर कसा करता कसं काय निशतल ते आधीच झालेलं आमचं मनशी बोलणं डायव्हर च फेरा काढला आपला दोन्हीच कशी पळली आवाज कमी करतात ना दोन्ही पण कशी गाडी पळयली गाडी बाक्का सुरंती पळयली एक बार आदत मध्ये आदत मध्ये जाऊन नाही पळाल्याने पळेल एक मैदान पळल गाडी तुम्ही मथूर पळायला नाही अजून म्हणजे बरोबर पळायला येईल पळोवू या पळूया बघ आता खेळ टाकलं तर परत लावता की नाही मनशेडवर निजायचं <laughs> लागणार की नाही लागणार शंभर टक्के लागणार नाही कुठल्या मैदानात एक लागणार नाही त्या दोन्ही बैल त्यो त्या खांच्यानं पळतोय डावा खानदान पळतो त्यामुळे आता तुमची वास्त बघा मी ऐकलं तुमचं नाटकांना मागणार म्हणते तुमची बैल सगळी आधी दिसेल का परत ना दिसणार शंभर टक्के दिसणार त्या नाटकांना मागल्या मैदानात गट घेणं काढला म्हणजे तुम्ही सगळी बैल काहीतरी आहे वैशिष्ट्य आहे नाक ते काय ना काय ते गट काढते अजून कसं याला होणार काय ड्रायव्हर म्हणून काय वाढवलं पाहिजे काय कमी जास्त केलं पाहिजे आता ते आहे आपण राबून जाते वस्त्र आता त्या गोटावर असतो सुंद रवींद्राजी ड्रायव्हरकडे असतो सुंदर आणि हो बाई शो आपल्या सासपड मध्ये असतो माझ्याकडे वस्त्र सासपड मध्ये असतो पण तुम्ही सगळी एकत्र एकत्र हजाराशी गोठा झाल्यामुळं झाला वाज काढतो नागट्याने ते काढला ते काढला आणि आज तिसर मैदान आहे त्याला मारखाला ती पण असं पळून नाही वाज सरासरी झाली गाडीची तिथं एकर असल्यामुळे गाडी कासारती हम्म उजवी उजी बैल सगळी रान कारण जराशी खराब असल्यामु गाडी धरते काय आता काही बैल बनवून करताना काय करता कसला बैल लागते बैल वायजाराशी शानीच घालायची आता आदत मध्ये पण चेपवायची नाही शाणा बैल कमी करू दे बैल शानच घालायचा वाजता वळण पर्यंत शानीच बैल घालायची बैलबद्दल काय सांगाल जरा काय ती बैल आता पाहिती ती आता गाडी चार पाच मैदान राहते पक्षा वायजाराची मध्ये पायाला त्यामुळे बैल दोन्ही पण बसून होती घरी काय झालं कुठल्या बैला नेमका शिरोशिर चढलेली बाले जी आणि पक्षा मुंबईत होता पक्ष आता कुठे आता आला इथं आता आता कधी दिसत आपल्याला एकत्र गाडी पाहतो तुमची दिसत आता इकडे मैदान गावचं पडलं म्हणजे दिसत आता तीन चार मैदान राहते गाडी काय होय ना घरचीच गाडी घरचीच गाडी त्यावर ड्रायव्हर कोण बसतो स्वतः ड्रायव्हर घरचं बस आता प्रणव ड्रायव्हर आहे दोन तीन मैदान चंद्रया चांगला हलतोय गाडी पूर्व प्रणव नाही तर ऋषी ड्रायव्हर सोनगावचा हे दोघं असते सुंदर बल्ली कधी केला का नाही सुंदर बल्ली लहानपणी जाऊ शिकवा फुतो पळी दहा मैदान पळी सलग हो मार खायचो आम्ही कायम शिमीला कायम मार खायचो कायम दहा मैदा त्या बाईला गायत नाही काढला कधी <laughs> त्याच्यामुळे तो गाठला बाल्यामुळे सुद्धा गाठ शिकाऊ त्यांना चांगलं लहानपणी मग आता, आता म्हणजे का तर आता नाही आता स्पीड मध्ये लई फरक आहे सगळ्या माझ्या स्पीड मध्ये फरक आहे कारण सुंदर वाज आता चढता आला ना म्हणजे सुंदर बैल काय बघून कसले पैर करता तुम्ही सुंदरला ला करू तर कशी बैल चांगली लागते रे सो घ्यावला बैल आपला चांगला पाहणार असला म्हणजे आपला पैर कराय काय वाटत ना तुम्ही बालमाबा चांगली पाळली गाडी आहे का नाही बालमाबा पाळली पेडगाव त्या तुमची जबरदस्त गाडी पाहिजे लागत ना ह्याच्यावर निघेच्या राजाभर तिथं त्या बैलावर गाडी पोहते चांगली परत कुठे गेली नाटकानंतर नंतर फायनल फायनलला राहिलेली रहाटणीत तिथं आज बैल दोन्ही पण आजारी होती तरी पण राहिली पण राहिली गोलाला तर राहिली गाडी किती नंबर उतरली तवा कड नव्हती शेवटला मला वाटते सहा नंबर झाला तिथं आमचा गाडीच पळी नव्हती तवा बैल आजारी होता वाजार गरणी किदा बैल आजारी होता तवा बैल त्यामुळं वाजार गाडी कमीच पळली पण पळली पळली नागठा राव आवडतो सगळ्या जवळच पिढा तर रेकॉर्ड आहे ना आज छोटा वरुद ना नागठांचा रेकॉर्ड आहे सुंदर दोन मैदान सलग एक केलाय त्यानं आता तिसरा आहे बघू आता आणि भल्या पक्ष्या विजेचं एक, एक नंबर केला आहे तिथं हे तिथं गाडीला लक्कच आहे तिथं आम्हाला पहिल्याच ना पहिल्यापासून आता असलं की पुढच्या पाण्यात नाटक आहे की तिथं दिसणार आहे ही दिसणार तुमचा वसरू जाऊ दिसणार की आदत असल्यावर दिसणार आहे चांगल्या पाहिजे कशी नियोजन करणार आहे तुम्ही तुमच्या अनुभवावरनं नियोजन म्हणजे आम्ही वाई दोन तीन नंबर असली घालून वाई त्याला शानपणा येतो प्रेम स्पीड भरपूर आहे वस्त्रा पण वाईजाराशी हो आला म्हणजे मग नाही काय म्हणजे तुमच्या घरच्या गाड्यात जुपा अजून त्याला वेळ आहे का तुम्हाला वाटतं वेळ आहे वाईजारा लगेच काय करायचं नाही वासर राबून पण निघले पाहिजे ते नवी पोरं काय करते ती नवीन वासर घेते मोठे पैसे देऊन मोठ्या बैलात घालून मग वासरू छातीत भरणं काय प्रॉब्लेम होते रे मग आता लगेच आपल्याला कळत की आपल्या वासराचं स्पीड आलंय तेवढ्या मग आपण त्यावर रुटीनचा बैल घालू शकतो काय पैर रे माणसं आपल्याला बायला मग अडचण येत नाही पैरायला कुठं आपण पण डोक्यानं बैल घातली पाहिजे तुम्हाला ड्रायव्हर मुळे चांगलं पहिलं भेट ड्रायव्हर मुळे ड्रायव्हरच पहिलं चांगलं भेटते आता सगळं या ड्रायव्हर बघ ड्रायव्हरच सगळं बघतो सगळं ड्रायव्हरच बघत सगळं ड्रायव्हरच करत ड्रायव्हर बघ सांगा काही खानुया गाडी खाणी पैला येऊ पहिल्यांदा कट काढला तुमचं कसं म्हणजे तुम्हाला कसं वाटतं पहिलं काय असं घडं जायतिया नवीन असं काय वाटत नाही काय वाटत

एकाच गावात एकाच गावात माझ्या असते माझ्या मी कधी बल्ली पक्षाभर नाही घातले नाही अजून नाही घातलं बाल्यावर घालायचे आता सत्तावीस तारखेला बल्ली तुमचा शाना तुमच त्याच्याबरोबर घालायचं आता दोन तीन मैदान घरच्याच बैलांबरोबर आम्ही हाल शानी बैला एक बादल एखाली एखाद्या पक्ष आहे शानी बैला त्यांच्याबरोबर खेळून काढायचं स्पीडचा विषय नाही स्पीड फुल आहे वासाला नाद नाही नात नाही आपला गट काढतो काय सिमेल नाही पळवत कधी दुसरं मैदान आहे तीनदा गट काढला दोन तीनदा फक्त गटच काढला आम्ही नाही नुसतं राबवून काढायचं गट काढून सुंदर गत आहे तुमच्या बरोबर का नाही हाय सुंदर फक्त वाज शिवाय बैल या सुंदर सुंदर करल बघू आता पळतंय तर ते पळते वाचत चांगलं का आता बली बलीपक्षा यांच्या पाठ फरक आहे हाय हाय

तरच आम्ही पाहणार तुम्ही काय करता नेमकं आपल्याला वाटलं आता त्याच्याबरोबर खालो खाला वासरू वास्त्र तर आम्ही घालतो नाही तर लय आप तोडा नाही आता आदत मध्ये सुंदर बैल वेगळा आहे कडवा बैल आला तो सुंदर जातीला पण वेगळा बैल आज, आज वयापासून पोहचतोय ना